नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपली मराठी मीडिया चॅनलमध्ये जुनी बाल भारती या तपाची एकोणीसशे त्र्याऐंशी या पुस्तकामधून मी तुमच्या समोर जो धडा आज वाचणार आहे त्याचं नाव आहे मातेचे मन आणि लेखक आहे दामू धोत्रे चला तर तुमच्यासाठी मी वाचतो मातेचे मन चीनमध्ये त्या काळी सरकशी बऱ्याच होत्या पण कित्येक सरकशीत हिंसर रॉकोद्यांची कामे नसत इजाको सर्कशीमध्ये मी घेत असलेली हिंस्र शॉपदांची कामे हे एक नाविन्यच होते त्यामुळे इजाकी सर्कशीला तिथे विशेष महत्व आले व प्रसिद्धी मिळाली हिंस्र शॉपदांची कामे फारच अवघड व रोमांच कारक होते ती पाहण्यासाठी खेळांना मोठी गर्दी उडे माझ्या मुलाखती घेण्यासाठी वृत्तपत्र प्रतिनिधींची सारखी रीग लागलेली असेल काही पत्रकारांना मात्र माझ्या नुसत्या मुलाखती प्रसिद्ध करण्यात स्वारस्य वाटत नसेल त्यांच्यापैकी काहींनी सुचवले की मी बाहेर पिंजरा उभा करावा व त्या पिंजऱ्यात उघड्यावर हिंस्र स्वप्नांची कामे घ्यावीत असे केल्याने त्या कामांची छायाचित्र घेणे त्यांना सोयीचे जाईल मला ती सूचना अगदी पसंत पडली त्यांना छायाचित्र घेता यावीत तंबू बाहेर खेळ करण्याचे मी ठरवले तंबूच्या वाळे रिंगण तयार करून मी खेळाचा पिंजराही उभारला दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता कॅमेरा वगैरे घेऊन तयारीने येण्यासाठी मी पत्र प्रतिनिधींना कळवले ते हजार होतात मी खेळाचा पोशाख करून जनावरांसह पिंजऱ्यात गेलो बारा मे एकोणीसशे पस्तीस चा दिवस होता जनावरांच्या प्रत्येक कृतीचे चित्रण नीट करता यावे या म्हणून एक एक काम मला अनेकदा करून घ्यावे लागत होते माणसांची छायाचित्र घेतानाही किती त्रास होतो तर शॉपऱ्यांच्या कामाची छायाचित्र घेणे किती मुश्किलीचे झाले असेल याची कल्पना केलेली बरी बाहेर पिंजऱ्यात जनावरांची कामे अशी चालू असतानाच काही मोतदारांनी तबेल्यातील घोडी सोडली होते त्यांना तंबू तालीमीसाठी घेऊन जाऊ लागले आमच्या पिंजऱ्याजवळून ती घोडी जाऊ लागली तशी पिंजऱ्यातील जनावरे त्यांना पाहून कावरी बावरी झाली व चेतावली त्यांच्या बावरलेल्या मनस्थितीकडे मी द्यावे तसे लक्ष दिले नाही त्यांच्या घेतल्या जाणाऱ्या छायाचित्रांकडे माझे अधिक लक्ष होते एक काम आटपून दुसऱ्या कामासाठी मी स्टुलांची मांडणी व रचना करू लागलो इतक्यात एका सिंहाने पाठीमागून माझ्यावर हल्ला केला माझ्या उजवा तसा दंड त्याने एकदम तोंडात धरला मी चक्कीच झालो कारण माझ्यावर हल्ला करणारा सिंह चांगला मानचा व सुस्वभावी होता त्याने आपल्या जबड्यात माझा दंड पकडलेला पाहताच मी क्षणही वाया घालवला नाही त्याच्या तीक्ष्ण व मजबूत सुळ्यांची पकड दंडावर घट्ट बसण्यापूर्वीच मी त्याच्या जबड्यातून दंड हिसकावून बाहेर घेतला आणि पुढे उडी मारली मी तोंडातून सुटलेला पाहताच त्या सिंहाने मला रागाने पंजा हाणला आणि उडी मारता मारता त्याच्या पंज्याचा तडाखा माझ्या उजव्या मांडेवर बसला त्या बळकट पंजाचा तडाखा इतका जोरकस होता की मी कोलमडूनच पडलो असतो पण सावरलो त्याच्या ताडाख्या तो मी उलट फिरून त्याला तोंड दिले तो दुसऱ्या बाजूला उभे असलेल्या सिंहाने माझ्यावर चालते आता एकच नव्हे तर एकदम दोन सिंहांना तोंड देण्याची माझ्यावर पाळी आली सावताळून उठलेले ते दोन सिंह हो समोर आणि माझ्या हातात ना काठी ना चाबू जीवर बेतले की युक्त्या सुटतात जवळ असलेली छोटी सोले उचलून ती त्या सिंहाच्या अंगावर मी भिरकावली सोलांचा मार लागताच ते दोन्ही सिंह गुरगुरत परत फिरले आणि त्यांच्या रागाच्या पहिल्या तडाक्यातून मी बचावलो ते मागे हटलेले पाहतात मी लगेच चाबूक हाती घेतला कामे पूर्ण केल्याशिवाय कुठलेही जनावर सोडायचं नाही हा तर माझा शिरस्ताच यावेळी आपण त्यांना सूट दिली तर ती नेहमीच सवय होणार हे मी जाणले आणि चाबूक फडकावून हुकमी आवाजात खणखणले तो हुकम्या आवाज ऐकताच पिंजऱ्यातील सगळी जनावरे निमूटपणे काम करू लागली सुमारे दहा मिनिटे पर्यंत मी न डगमगता त्याच ठिकाणी त्यांची कामे घेतली ठरलेली सगळे कामे पूर्ण झाली तेव्हाच मी पिंजऱ्या बाहेर आलो छायाचित्रकारांना जी चित्रे हवी होती ती त्यांना अनायसे घेता आली दंडावर झालेल्या जखमातून तो रक्त निथळत राहून मला खूपच थकवा आला आणि दंडही चांगला सुजला पिंजऱ्या बाहेर येतात सगळ्या पत्रकारांनी माझे अभिनंदन केले मला लागलीच शुशुरूषेसाठी रुग्णालयात नेण्यात आलं अंगावरील जखमा धुवून मलमपट्टी करण्यात आली चार पाच दिवसात जखमा भरून आल्या आणि मला पूर्ण बरं वाटले त्या दिवशी मी सिंहाच्या तोंडातून फुटले ती किती भाग्याची गोष्ट माझ्या हातावर त्याच्या जबड्याची पूर्ण पकड बसण्यापूर्वी मी माझा हात हिसकावून घेऊ शकलो म्हणूनच मी त्या संकटातून बचाव माझे नशीब बलवत्तर होते म्हणायचे वाघा सिंहांच्या जबड्याची पकड अनुभवले सुरू आहे ती किती भयंकर असते याची कल्पना देणे कठीण मला सिंहाने जखमी केल्याची हकीकत दुसऱ्या दिवशी वर्तमान रकानेच्या रकाने भरून प्रसिद्ध झाले ही बातमी भडकपणे प्रसिद्ध झाल्यामुळे एका दिवसात माझे नाव शांघायमध्ये मा ज्याच्या त्याच्या तोंडी झाले माझ्या साहसाची व धैर्याची स्तुती करणारी अनेक पत्रे मला आली तुम्ही कुठल्याही क्षेत्रात यशस्वीपणे चमकू लागलात की चाहत्यांकडून अशी अशी पत्रे तुम्हाला येऊ लागतात त्यात विशेष अशी काही नाही पण त्यावेळी मला एका वृद्ध फ्रेंच श्रीकडून एक चटका लावणारे पत्र आले होते मातृ हृदयाच्या साक्ष म्हणून मी ते पत्र अजूनही जतन करून ठेवले आहे तिने लिहिले आहे मुला सिंहाने तुझ्यावर झडप घालून हल्ला केल्याची हकीकत मी वृत्तपत्रांमधून वाचली आणि माझे हृदय कळवळले तुम्ही तरुण मुले भलती भलती साहसे करायला प्रवृत्त होता आणि संकटे ओढवून घेता पण त्यावेळी आईची आठवण तुमच्या मनात कधीतरी येते काय बाळा तू विनाकारण आपला जीव धोक्यात घालू नकोस असे मी तुला आईच्या मायेने कळवळून सांगते तुझ्या जीवाचे काल काही बरे वाईट झाले असते तर तुझ्या आईच्या जीवाला किती यातना झाल्या असत्या तुला तिच्या दुःखाची कल्पना येणार नाही पण मी पुत्र वियोगाचे दुःख अनुभवले आहे तिचे दुःख मी जाणू शकते मुला तू अशी संकटे पुन्हा स्वतःवर ओढून घेऊ नको रे हे पत्र मी आजवर जतन करून ठेवले आहे ज्या सिंहाने माझ्यावर हल्ला केला त्याच दिवशी तिचा एक मुलगा शांघाय शहराच्या मोटारच्या अपघातात सापडून था ठार झाला होता त्या दुःखाने ती होरपळली असतानाच माझ्यावरील हल्ल्याचे वर्णन वाचून त्या मातेचे मन कळवळले तिच्या या पत्राकडे लक्ष दिले की आजही मला माझ्या आईच्या आठवण येते तर मित्रांनो कसा वाटला धडा कमेंट सेक्शन मध्ये नेहमीप्रमाणे कळतच चला आणि सबस्क्राईब करत चला धन्यवाद